नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव निकिता सुनील इंगोले. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. या पुस्तकाचे नाव आहे तहानलेला कावळा. या पुस्तकाचे लेखक आहे सुनंदा जोशी. या पुस्तकाची किंमत फक्त पस्तीस रुपये आहे. मला या पुस्तकात शिकायला मिळाले ते सांगणार आहे. एक तहानलेला कावळा होता. त्याच्या गावाला जायचे होते. त्यांनी गावाला जायचे ठरवले होते आणि त्याला करेल का या तहानलेल्या कावळ्याने असे म्हणले होते की चला आपल्या काकाच्या गावाला जायचं ठरवलेलं आहे, चला तर आपण एका खोडीत जाऊन एक झाड आणलेलं आहे, चला तर आपल्या काकाच्या गावाला जायला सुरुवात करू. आणि ते काकाच्या गावाला निघाले, परत आले आणि त्या संरक्षण केले. आणि तहानलेला कावळा म्हणला चला तर काही कावळे म्हणाले चला आपल्याला काय परंतु करायचे नाही तर काही विषय लागला नाही तरी काय ठरवले नाही रे तू, माझ्या तर परंतु आले नाहीत, काय ठरवले असे ते म्हणले होते. पण काय ठर ठरवले नव्हते असे किती एखादी गोष्ट मानवली नव्हती, पण काय थोडेच काय म्हणले होते. ते सर्वाचे चुकीचे आनंदाचे कावळे होते आणि ते सगळ्यांना मामाला मामीला घेऊन आणि ते कावळे गेले होते. आणि त्या कहा तहानलेल्या कावळ्याला म्हणाले होते चल आपल्याला तर मडकं तर फोडायचं आहे, त्या मडक्यात पाणी लय खोल आहे आणि त्या मडक्यातलं पाणी लय खोल आहे आणि ते मडक्यातलं आपल्याला पाणी तर प्यायचं आहे आणि आपल्याला तहान लागलेली आहे. तो म्हणला चला तर जाऊ दे, आपल्याला काय तहानलेला कावळा लयच लय करतोय, पाणी तर प्यायला लागलच, आपल्याला काही गोष्ट करायची नसेल तर काही विषय करू नये, तुला काय वाटत असेल तर तहानलेला कावळा मग जाय पाण्या मडक्यातून घेऊन ये आणि तो पी, मला काय प्यायचं नाही, जाऊ दे, ते माझा हात बी पुरेना नाही त्या मडक्यामध्ये, ते मडकं तर आपण फोडूया चला तर. तो म्हणला जाऊ द्या काही विषय करू नका असे म्हणले नव्हते. पण काय ठरवले उशारा किती तहानलेला कावळा म्हणाला चला तर आपल्या मामाच्या तर गावाला जायचे ठरवलेले आहे, एखादी गोष्ट झाडावर जाऊन किंवा मामाच्या गावाला जाऊन किंवा असे म्हणले होते की तर तहानलेला कावळा म्हणला चला माय मला तहान लागलेली आहे. तर मामा म्हणला तर जाय त्या मडक्यातलं पाणी घेऊन ये. आणि तो म्हणला की नाही का पाणी मला नाही घ्यायचं आहे. तो म्हणला की परंतु काही विषय लावता लागला, त्याला काही विषय नव्हते ठरवले, त्यांनी काय विषय ठरवले नव्हते. पण मामा म्हणला चला तर मामाच्या गावाला तर जायचंच ठरवलेलं आहे चला. तो मामा म्हणला ज मला बी पाणी आण. तो दादा तो ब कल कावळा म्हणला मला माझा हात पुरत नाही, तू तुझं बघून घे आणि तुला काय वाटत असेल तर मला काय सांगू नको. माझा तहानलेला कावळा पण परंतु पाणी पाणी घेत राहतो, मी उठते का केव्हा उठत उठत जाते आणि माझ्या परंतु उशीर झालेले परंतु उठलेले जागेचे उत्तर करून पा परंतु खाय खायचे दिसले नव्हते.
तुमचे अंडे आणून म्हणलं होतं दादा. मी घेऊन आली दादा. दादा चला तुमच्या अंडा विचारलं होतं. मी सांगितलं कोणतं बॅट आहे म्हणलं काळ.
पण काय ठरवले तू माझ्या तर बाळा, माझ्या कावळ्याला काही ठरवले नाहीत रे तू.
तुमच्या तिथं काळ दादाच्या पोरी म्या घेतला
मी माझ्या परंतु काही उशीर नव्हता लागला. मी माझ्या कावळ्याला काय म्हणले नव्हते आणि ते परंतु माझे परंतु असे म्हणले नव्हते. काय कावळ्या, मला काय तहानलेला कावळा, माझा तर मडकं तर हात पुरे न, जाऊ दे का. मामा म्हणला, च चल मला बी पाणी आणायचं आहे, मी तो पाणी आणत आहे. मग तो मामा म्हणला, मला काय माझा हात पुरे न, तू तुझा आण. तो म्हणला, कावळा म्हणला, मामा माझ्या मला मामाच्या गावाला जायचंच आहे मोठ्या. तो मामा म्हणला, लहान मामा म्हणला की नाही का मामाच्या गावाला काय जायचं नाही, तिथं काय हे काय आपल्याला उठताना केव्हा मामा देतो का आपल्याला कपडे गिपडे. तो मानला, तहानलेला कावळा म्हणाला, जाऊ दे, काय उशीर नव्हता आई केव्हा ताई म्हणलेच नव्हते ना मला, काय उशीर झाला. आणि परंतु काय ठरवले नाही तर काय विषयच ठरवले. तहानलेला कावळा म्हणला, जाऊ दे, मला काय उशीर करायचं नाही. काय इतके काय म्हणले नव्हते. तहानलेला कावळा म्हणाला, जाऊ दे कावळ्या, मला काय उशीर नाही, तुझा कावळा मलाच काय इतका नाराज होतो काय? अरे मी कावळा, माझा काय हात पुरत नाही मामा, मला माझे मला पाणी पाहिजे. तो मामा म्हणला, आपलं तर मडकं फुटलंय, जाऊ दे, पाणी काय प्यायचं, आपण विहिरीहून आणू जाऊन. तो तहानलेला कावळा म्हणला, मला काय पाणी पाहिजे म्हणजे पाहिजे, माझं मडकं बी पाहिजे. तो म्हणला, मला नाही पाहिजे. मग तहानलेला कावळा म्हणाला, काय उशीर ठरवले नव्हते, काय असे विषय करू नको. तहानलेला कावळा म्हणला, मला काय पाणी माझं पाहिजेच म्हणजे मडकं पाहिजेच. तो म्हणला की नाही का उशीरपर्यंत करू नको, माझे माझ्या काही तहानलेल्या कावळ्याला काय मारू नको. तो म्हणला, एका खोडीत जाऊन मी तुला त्याच्या झाडावर नेऊन त्याला मारणार आहे. आणि तो म्हणला, काय उशीर लागणार नाही तर मला काय सांगू नको, विशेषवी करून त्याला काय इतकेच नाराज बनू नको. इतकाच काय. तहानलेला कावळा म्हणला, इतक्याच इतक्या.